येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. ST आरक्षण, ST आरक्षण. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
फॅन बिन मारू नका एका ठिकाणी. ओके.
आज आपण बघतोय जालन्यामध्ये धनगर आरक्षणाचा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. धनगर आरक्षणाचा मोर्चाही निघालेला आहे. इथं समाज बांधव आहे, छत्रपती संभाजीनगरमधूनही मोठ्या प्रमाणामध्ये बांधव जालन्याकडे प्रस्थान करत आहेत. जालन्याकडे आज कूच करतात, त्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहोत. सांगा, आज जे मोर्चा चालू आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज आमचा जालना येथे दीपक भाऊ बोराडे झाले 9 दिवसापासून उपवासाला बसलेले आहेत. याची शासनाने आजपर्यंत दखल घेतलेली नाही. तिथल्या जिल्हा उपअधिकारी, दंडाधिकारी त्यांनी सुद्धा तिथं एका हाकेच्या अंतरावर असलेले तरी त्यांनी सुद्धा अजून फेरी मारली नाही. आज आम्ही शासनाची बघतोय, जे प्रेस मीडिया असेल, हे असेल, सगळ्यांना ते दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण की आमचं हे आरक्षण आज 78 वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत. कारण की आज महाराष्ट्राला स्वातंत्र्य होऊन भारताला 78 वर्षे पूर्ण झाले तरी धनगर समाज हा ST पासून वंचित राहिलेला आहे. आता वंचित न म्हणता ते एका शब्दाचं त्यांनी काय केलं, त्यांनी धनगड हा शब्द पूर्ण महाराष्ट्रातही दिसणार नाही आणि त्यांनी ही जात ST आरक्षणामध्ये धनगर हा शब्द 36 नंबरच्या पेजवर संविधानाच्या लिहिलेला आहे आणि तरीसुद्धा आम्हाला इकडं धनगड म्हणून इथं महाराष्ट्रात दाखवलेलं आहे. धनगड हा कुठलाही प्रेस शासनाला असेल, कुठेही असेल, कोणी जर धनगड जर भेटला असेल तर त्यांनी मला सांगावं की धनगड हा कुठं आहेत म्हणून. आणि धनगर हे आरक्षण असल्यामुळे आमच्या समाजाला 78 वर्ष वंचित ठेवलं. 78 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या समाजाचा ह्या क्षेत्रामध्ये कुठलाही विकास झालेला नाही. आज बी जर बघितलं ग्रामीण भागात तुम्ही शेळ्या मेंढ्या हे सर्व हे आदिवासीसारखंच आमचं जीवन आहे तिथलं. कारण की मेंढपाळ हा कधीही वनवासीच असं म्हणता येईल. आणि त्या ह्या समाजाला संविधानात्मक ST आरक्षण हे दिलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी झालेली नाही. ती अंमलबजावणी भारत सरकारने, केंद्र शासनानं व राज्य शासनाने ही अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. ती अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दीपक भाऊ बोराडे यांचा उपोषणा चालू राहील. आणि जर त्यांच्या जीवाला काही थोडीशी हानी झाली तर पूर्ण महाराष्ट्रच हा पेटून जसं आपण बघितलं नेपाळमध्ये इकडं सर्व ठिकाणी काय काय परिस्थिती झाली, असा उद्रेक होऊ नयेत. सर्व समाजाला अलग अलग न्याय देण्याचं काम हे सरकार करत आहेत. तर देवाभाऊने आमची काळजी घ्यावी. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना जे नाव आता आपण दिलेले आहेत देवाभाऊ म्हणतो, देवाभाऊने सांगितलं होतं की तुम्हाला आमचं सरकार केंद्रात आल्या आल्या तुम्हाला आरक्षण देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. पण आमचं आरक्षण नसून आमचं आरक्षण ऑलरेडी आहे, जे फक्त त्याची अंमलबजावणी करावी हा शब्द दिला होता. 100 प्रश्नामध्ये त्यांचं एक उत्तर होतं. आणि
मल्हार, आमची अशी परिस्थिती झाली की आज 7 दिवस झाले उपासनाला साहेब बसलेले आहे, तिथं कोणी दखल वगैरे काही घेत नाही. आज फडणवीस साहेब आज नवं नाव ठेवलेलं आहे देवाभाऊ. हा देवाभाऊने विनंती आहे की 78 वर्षापासून त्यांनी त्यावेळी बी बोललो होतं की आमच्या पास सत्ता द्या मला, आमच्या सत्ता दिल्यानंतर तुम्हाला मी आरक्षण देणार आहे. तर त्यांनी एक ते गाणं लावलं होतं, क्या हुआ तेरा वादा, हो त्या क्या हुआ अभी, तेच त्यांना सांगतो काय झालं तुमचं वादाचं, हे आरक्षण तुम्ही कधी देणार आहे, STमध्ये आम्हाला कधी टाकणार आहे, हेच माझं मी तुम्हाला सांगतो.
परत एकदा
सर्वांना जय शिवराय, जय मल्हार. मी सचिन देवदास उबाळे पाटील, जरांगे पाटील यांचा समर्थक.
आवाज वाढवा.
हे धनगर बांधवांना आमच्या STमधून आरक्षण भेटलं पाहिजे ही आमची विनंती आहे.
आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं धार्मिक आणि सामाजिक कार्य पाहता ह्या धनगर समाजासाठी महाराष्ट्रात लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने या समाजाची दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर STत आरक्षण मिळावं यासाठी जोरात हालचाली करावी अशी मी समाजातर्फे शासनाकडे मागणी करतो.
नाव काय सर आपलं?
माझं नाव बाळकृष्ण शेवंते सर, विशेष कार्यकारी अधिकारी, गारखेडा.
प्राध्यापक शिवाजी ढेपले. जय मल्हार.
मी
सचिन देवदास उबाळे पाटील.
मी प्रमोद यशवंत खाडे, संघटना मल्हार.
प्रकाश रमेश तुळशीराम भोसले.
प्रकाश भाऊराव वाघ.
येळको.